माझ्या वाघजाई शपथ सांगतो मी तुला, जर खरी खरं वाघजाई असशील तू तर घटाला हात लावून दाखव मला. हे तो
बस फक्त हात लावा.
घटाला हात लावायला बोललोय मी. आवाज दे, आवाज दे.
काकांनी मी पहिल्यांदा आलो आता तुमच्या तिसऱ्या गोंधळाला. हा? नाचल्या पाहिजे मला पण बघू द्या कसे नाचते भावकी सगळी. हा, मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा हो केला.
काय बोलताय?
हा, आणि हा भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग याला.
हा, पण कसा?
हा, कसं बुवा?
कसं कसं सांगा बघू द्या.
हा, अरे ला ला ली ला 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 ली ला ला ला. सवारी भवानी
चौकामध्ये, चौकामध्ये.
ए,
मग मध्ये गॅपमध्ये आहे त्या.
थांबा थांबा, वाढत गेला.
गोंधळाला आलेला कोंबडा पळाला.
ए, धरा धरा धरा.
तसा आला इकडं. नाही भेटणार तो तसा. आतमध्ये खोपी जवळ होता तेव्हाच भेटला असता.
ते काय हिला पकडतोस?
आलाय. अरे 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 अरे, आतमध्ये गेला ना. अरे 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 अरे, पळाला पळाला. हाय हाय, अरे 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 अरे, हो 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 हो, पकडला. शेवटी भेटला. हात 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 आहे.
काय माहिती.
चला, शेवटी भेटला कोंबडा. शेवटी आहे ना कोंबडा भेटला इकडं. भरपूर प्रयत्नानंतर भेटला कोंबडा मित्रांनो. आणि कोंबडा पाहिजे होता कारण आहे ना गोंधळ आहे आणि देवासाठी काय दाखवायला वगैरे लागतो कोंबडा. भरपूर प्रयत्नानंतर भेटला कोंबडा. चला जाऊया तिकडे. गोंधळ आहे ना, थांबलाय तिकडे.
वाघजाई माते तुझे भक्त, नाव सांगा. आपला निगडे परिवार यांचा हा पांजीचा गोंधळ आकारलेला आहे. 5 जणी सव्वा पुजलेले आहेत. तुझा मान तुझ्यासमोर सादर केलेला आहे. ह्याच्यात काय जर चलचूक असेल तर माफी कर. आणि ही निगडे परिवार, हा निगडे बंधू कुठेही जातील नोकरी धंदा करता कामासाठी, अगदी मुंबई शहरामध्ये, मुरुड शहरामध्ये, अलिबाग शहरामध्ये, रोहा शहरामध्ये कुठेही जातील, गवताकाडीला काटीकुपटाला कुठे जातील, त्यांच्या पाठीवर लक्ष ठेवायचा, त्यांना नोकरी धंद्यामध्ये याचबरोबर द्यायची आणि आली विघ्न दुर्पार करायची आणि एकाच एकीच पाचाचं पन्नास झालंच पाहिजे. चांगला बोला येलकोट येलकोट सदानंदाचा बोला बैरी भवानी माते की. थोडा नारळ माणूस बघा कसं नारळ बघा. चांग भला, चांग भला, चांग भला, रा, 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 माते.
हा.
इकडं.
या या, या तुम्ही इकडं.
जवळ ये. चल. अजून आहे ना मित्रांनो, जोगवा मागण्यासाठी आहे ना 7 ते 8 घरं फिरतील ना? 7 ते 8 घरं फिरतात ना? अजून 7 ते 8 घरं फिरतील, त्याच्यानंतर समोर गोंधळ आहे तिथे येतील. तर बघूया नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो.
जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी.
बोल.
माझा मान भेटला मला.
भेटला?
भेटला, भेटला.
मग पुढचं कसं काय? पुढचं मार्गदर्शन कसं काय मला? काय जाब होतो तुला? एक कुठे गेली? एक कुठं आहे? तिची वाट बघतोय मी.
मी तुमच्या भाडा तयार नाही का, कमी नाही पडणार मी. एक कुठं एक एक कुठे गेली? पहिला फुल मारला तू कुठे गेली? घरामध्ये पोरगी आजारी आहे, कशामुळे आजारी होती? एवढ्या वर्षी धडपड केली होतो आम्ही. घरामध्ये कोण कोणा ठिकाणा नाही, सगळ्यांची मतं बिघडलेत. आज 52 54 55 वर्षे आहेत, कुठं होती हो तुम्ही? मला पहिला त्याचं उत्तर द्या. आणि त्याच्याच कारणाने मी गोंधळ झाला मी या हट्टानी 3 वर्ष. मी नाव घेऊ तुझा, तुझ्या जोडीदारीचा? कुठे गेली? भाव काय सोडशील तू? सोडून देणार नाही भाव तुला. माझा स्पष्ट बोल कर. हे तर
बस फक्त हात लावा.
घाटाला हात लावायचा बोललोय मी, घाटाला हात लावायचा बोललोय मी. हा,
धरून ठेवा घट. घ्या, हे सोडा, भाव सोडा.
भाव सोडायचा नाही, भाव सोडायचा नाही. मी सांगत आहे तुला, भाव सोडायचा नाही, नाही सोडायचं. आवाज दे, आवाज दे मला. काय चुकलंय? एवढ्या वर्षी काय नाही आलीस तू? आवाज दे, आवाज दे. का नाही एवढ्या वर्षी आलीस तू? कुठं होतीस? आवाज दे. काय घरामध्ये चाललंय माझ्या? कोण कुणामध्ये नाही? कुठं होतीस एवढे दिवस? उठता उठता बसता हा माझा भाव पूजा करतोय तुझी. याला बोलताना येत नाही म्हणून आज इथं बसलोय मी. तशी ना आली तरी घाटाला हात लावलास, मी मान्य करतो तूच आहेस म्हणून. बोल, गप्प का बसली आहेस एवढ्या वर्षी? का कुठं होतीस तू? कुणी बांधला होता तुला?
बांधलं होतं का कुणी? गावाच्या बाहेर कुणी बांधलं होतं?
कुंकू द्या आणि मग भाव सोडू द्या.
हा, ते करा. आरती केली काय?
केलं हळदी कुंकू द्या, माही भाव दिला.
पकड, पकड, पकड.
ठेवा आरती खाली आणि काकडी घ्या त्या हातामध्ये, काकडी पेटवा.
उदे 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 आय्या माय्या ग गोंधळाये,
आई
आय्या माय्या ग गोंधळाये,
ग
तुझा गोंधळाये, पंढरीच्या विठोबा गोंधळाये,
देवाला पंढरीच्या विठोबा गोंधळाये,
आई रुक्मिणी देवी गोंधळाये,
आई एकवीरा देवी गोंधळाये, पाऊल केला गोंधळाये.
तुझा अरे काळ भैरवा गोंधळाये.
ह्या निगडे परिवार जो त्यांच्यामध्ये एक संगणमत नाही आहे, तो एकमत त्यांचा झाले पाहिजेत, त्यांच्या सदैव पाठीशी उभा राहायला पाहिजे.
निगडे भावकी मस्त असं एक गाणं बोलतो, सगळ्या भावकी नाचल्या पाहिजे. आल्यापासून सगळं शांत शांत आहे. हा, 2 वर्ष ही गोंधळ घातलेला आहे पप्पांनी आणि काकांनी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
मी पहिल्यांदा आलो आता तुमच्या तिसऱ्या गोंधळाला. हा, नाचल्या पाहिजे, मला बघू द्या कसे नाचते भावकी सगळी. हा, मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा हो केला.
काय बोलताय?
हा, आणि हा भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग याला.
हा, पण कसा कसं कसं सांगा बघू द्या.
हा कसं बुवा? हा, अरे ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 ला.
ए ला ला ली ला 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 ली ला ला ला.
हे मंगळवारी भक्ताधारी, हे मंगळवारी निगड्यांच्या घरी देव देव तुझा केला.
हा
अगं मंगळवारी निगड्यांच्या घरी देव देव तुझा केला.
हा, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग याला.
पण कसं?
कसं बुवा?
ए ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ए ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ए लालूतामध्ये सवारी भवानी,
चौकामध्ये चौकामध्ये
ए सवारी भवानी चौकामध्ये चौकामध्ये.
ए नसबटची नाकामध्ये ग अंबा.
नाचा नाचा.
ए सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये. ए सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये.
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये. ला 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 ला.
ए आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही देवाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही देवाचे गोंधळी.
ए आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही देवाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही देवाचे गोंधळी.
आम्ही देवाचे गोंधळी, आम्ही देव,
आम्ही देवाचे गोंधळी.
आम्ही देवाचे गोंधळी हो तांबडीचे गोंधळी.
आम्ही देवाचे गोंधळी,
ए आम्ही देवाचे गोंधळी हो तांबडीचे गोंधळी.
तर मित्रांनो ना इकडे गोंधळ आहे ना एकदम चांगल्या पद्धतीने आहे ना साजरा झाला आणि मस्त आहे ना गोंधळी पण एक नंबर होते आणि आवाज वगैरे एकदम खतरनाक. तर कशी वाट मित्रांनो तुम्हाला असे हे गोंधळी पाहिजे असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली देणारच आहे मी, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि खूप म्हणजे एकदम साजरा एकदम चांगला करतात आणि गाणी वगैरे पण एकदम चांगली बोलले आहेत, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर मित्रांनो आहे ना दादा गाव कुठलं?
तांबडी खुर्द, रोहा तांबडी.
तांबडी, रवा तालुका आणि त्या तालुक्यामध्ये तांबडी गाव आहे, त्या गावातले गोंधळे येते. तर त्यांचा त्या कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि किती लांब म्हणजे मुंबईला वगैरे पोहोचू शकतात, म्हणजे 100-150 किलोमीटरपर्यंत येऊ शकतात ते. तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.